आंबेगाव विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांच्या प्रचारार्थ वळती तालुका आंबेगाव येथील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ भोर व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत वळती गावातील गावचे ग्रामदैवत येथे नारळ फोडून देवदत्त निकम यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी वळती येथील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गावातील घरोघरी जाऊन देवदत्त निकम यांचा प्रचार केला. महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम प्रचंड मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ भोर, बाळासाहेब बोराडे, प्रवीण अजाब, प्रसन्न लोखंडे, महिला वर्ग तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ वा वाढवण्याच्या उद्देशाने उपस्थित सर्व वर वळती गावातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि माझे सर्व मित्र परिवार, ही जी निवडणूक आहे ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्व इथं उपस्थित आहोत. आज वळती गावचा प्रचाराचा आरंभ होत आहे. ही जी निवडणूक आहे ही निवडणूक फक्त पक्षांची निवडणूक नाही, तर ही निष्ठेची निवडणूक आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने गद्दारी विरुद्ध निष्ठा ह्या दो एकाच मुद्द्यावरती प्रकाशित आहे. हे बाकीचे मुद्दे असतील, विकासाचा मुद्दा असेल, बाकीचे काही मुद्दे असतील, पण त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपला गद्दारी विरुद्ध पक्षनिष्ठा. आजकाल आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षाने सत्ता टिकवण्यासाठी जे पक्ष फोडीचं, पक्ष चोरण्याचं राजकारण चालवलंय, ते राजकारण कोणत्याही सर्वसामान्य जनतेला अजिबात मान्य नाही. महाराष्ट्राची जनता ते कोणत्याही परिस्थितीत स्वीकारणार नाही. हे ह्या निवडणुकीच्या मार्गाने आपल्याला निमित्ताने सर्व देशाला दाखवून द्यायचंय की महाराष्ट्र हा कधीही दिल्लीच्या तख्तापुढे मान झुकवीत नाही. महाराष्ट्राची ही निष्ठा ही कायम अबाधित राहिलेली आहे. महाराष्ट्र कायम ताट मानेने उभा आहे आणि ही ताट मान जर दाखवायची असेल तर आपल्याला येत्या वीस तारखेला तुतारी चिन्ह पुढचं तीन नंबरचं बटन दाबून देवदत्त जयवंतराव निकम हे आपले जे घरातले उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे. साहेबांचा जो निकाल आहे हा सभेच्या दिवशीच जाहीर झालेला आहे. ज्यावेळेस फॉर्म भरायची सभा होती त्या सभेची प्रचंड गर्दी ही साहेबांचा विजय सांगून जाते. फक्त एकच विषय आहे की देवदत्त निकम साहेबांना आपण लीड किती मतांचा देतो. आपल्या वळती गावाला आतापर्यंत जे काही तालुक्यामध्ये आमदार झाले त्या सर्व आमदारांना लीड द्यायचं काम आतापर्यंत वळती गावाने केलेलं आहे. आणि ह्या वेळेस सुद्धा जे होणारे आमदार आहेत देवदत्त निकम साहेब यांना संपूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड द्यायचं काम आपलं वळती गाव करेल अशी मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा बाळगतो. आणि ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळा ठसा आणि वेगळ्या पद्धतीचं राजकारण करायचं काम आपले निकम साहेब करतील याबद्दल कोणती शंका नाही. कारण त्यांची जी कार्यपद्धती आहे, कार्य करायची खूबी आहे ही सर्व नेत्यांपेक्षा वेगळी आहे. त्यांचं कोणतंही हातात घेतलेलं काम पूर्णत्वाला न्यायची जी धडाडी आहे, चिकाटी आहे, जिद्द आहे, ती सर्वजण आपण जाणतो, सर्वांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि अशा नव्या दमाचा उमेदवार आपल्याला आपल्या गावाच्या बहुमताच्या रूपाने महाराष्ट्राच्या राजकारणात द्यायचा आहे आणि भावी आमदार, भावी मंत्री म्हणून त्यांना पाहायचं आहे. आणि पवार साहेबांवरती जो अन्याय झालाय, पवार साहेबांचं म्हातारपणाला जी साथ सोडून पवार साहेबांना त्रास देण्याचं काम ह्या ज्या काही आमदारांनी, मंत्र्यांनी केलं असेल, ते सर्व आमदारांना आणि मंत्र्यांना धडा शिकवायचं काम आपल्या सर्व जनतेला करायचंय, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि आपल्याला हा जो नवीन पायंडा ह्या सत्ताधारी पक्षाने घालून दिलाय की पक्ष फोडा, पक्ष चोरा आणि म्हाताऱ्या माणसांना घरातून हुसकवा, हे आपल्याला कुठंतरी थांबवायचंय. यांनी जो नवीन पायंडा पाडलाय की वयोवृद्ध लोकांना बाहेर काढायचं, त्यांचा पक्ष चोरायचा आणि त्यांना म्हातारपणाला त्रास द्यायचा आहे, हे आपल्याला कदापि मान्य नाही. आपला महाराष्ट्र कायम ज्येष्ठ धाऱ्यांचा, वडीलधाऱ्यांचा मान सन्मान करणारा महाराष्ट्र आहे, त्यांना त्रास देणारा महाराष्ट्र नाही, हे आपल्याला ह्या निमित्ताने दाखवून द्यायचंय. आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपल्याला येत्या वीस तारखेला देवदत्त निकम साहेबांना बहुमताने मतदान करून विजयी करायचंय. धन्यवाद.
आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील आपल्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार देवदत्तजी जयवंतराव निकम यांच्या प्रचाराच्या आज नारळ वाहण्याचा कार्यक्रम वळती गावातर्फे या ठिकाणी आयोजित केला आहे. प्रथमतः मी आपल्या सर्व उपस्थितांचं स्वागत करतो की आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. तसं पाहायला गेलं तर ही निवडणूक खूप वेगळी आहे. हे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. इतर निवडणुकी जी आपण पाहतो, इथून मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्या पक्षवाईज निवडणुका झाल्या, पण ही निवडणूक अतिशय वेगळी आहे. ही ही निवडणूक लाभार्थी विरुद्ध जनता अशी ही निवडणूक चाललेली आहे. म्हणजे ज्यांना काहीतरी लाभ झालेला आहे ते त्या विरोधी पार्टीबरोबर आहेत आणि सामान्य जनता आज सामान्य शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी हा ही सर्व जनता ही महाविकास आघाडीबरोबर आहे. आम्ही फिरत असताना, आम्हाला तालुक्यामध्ये जात असताना आज सगळी सगळीकडे अशीच परिस्थिती पाहायला मिळते. मग मावळ असू, खाली बेचाळीस गाव असू, सातगाव पठार असू, त्या ठिकाणी संपूर्ण जनता ही आपल्या महाविकास आघाडीबरोबर आहे आणि थोडेफार कार्यकर्ते दबाव टाकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात.
काहीतरी आश्वासनं लाभ देण्याचा त्या ठिकाणी आश्वासनं देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. मग कुठं शरद बँकेला नोकरीचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं जातं, कुठं कारखान्यात नोकरीचं आश्वासन दिलं जातं, कुणाला पत्र्याचं शेड उभं करण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलं जातं. आणि ह्या आश्वासन देण्याच्या जो त्या ठिकाणी लोकांना गप बसवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. पण जनता त्या ठिकाणी सुज्ञ आहे, तुमची आश्वासनं ऐकत्यात, कारण निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही आश्वासनं देताय. म्हणजे हे काय तुम्ही मनातून देत नाही, तुम्हाला करायचं होतं तर इथून मागच ती कामं केली असती. आज फक्त तुम्ही तात्पुरतं ती आश्वासनं देतात. जनता या तुमच्या भूलतापांना हा हा म्हणणार आहे, पण ब-, भूल भूलतापांना बळी पडणार नाही. खऱ्या अर्थाने विकासाच्या मुद्द्यावर ही काही ठिकाणी निवडणूक लढवली जाते, विकास केला विकास केला, परंतु पवार साहेबांनी आज आपल्या भागाचे प्रतिनिधी नेहमी त्यांच्या भाषणात सांगत असतात की जो विकास झाला तो पवार साहेबांमुळे झाला, जे झालं ते पवार साहेबांनी केलं, जे त्यांच्याच भाषणातून यापूर्वी येत होतं, जे जे झालं. कारण पस्तीस पस्तीस वर्ष नामदार वळसे पाटलाने या ठिकाणी सत्ता भोगली, त्यात पंचवीस वर्ष जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष त्यांना मंत्रिपदाची संधी नामदार शरद पवारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आली आणि त्याच्यामुळे या भागाचा विकास करण्यात त्यांना ते शक्य झालं. आणि खऱ्या अर्थाने विकास जर केला असेल तर पवार साहेबांनी शक्ती वळसे पाटलांच्या मागे उभी केली, त्यामुळे त्या भागात विकास झाला. आज पवार साहेबांची शक्ती जे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांच्या पाठीशी उभी आहे, त्याच्याही पेक्षा जास्त विकास या ठिकाणी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आता प्रचार करत असताना बाळासाहेबांनी सांगितलं, आपल्या घरोघर जाऊन आपली कॉम्प्लेट असतील, स्टिकर असतील, सर्व त्या ठिकाणी चिन्ह असतील, हे पोहोचवण्याचं काम प्रत्येक जनतेपर्यंत आपण सर्वजण करणारच आहात. परंतु हे व्हॉट्सअपवर बाळासाहेबांनी सांगितलं की व्हॉट्सअपवर कोणतरी काहीतरी चिथवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत, आपण फक्त त्या कमेंटला काही उत्तरं देऊ नका. तुम्ही जो आपला आसन पक्षाचा अजेंडा आसन वरून आलं आले असन जे आसन किंवा व्हिडिओ असतील ते फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा, आपला प्रचार करण्याचा प्रयत्न करा, पण नको त्यांच्या नादी लागून उगाच नको ते आपण त्यांना कमेंट करीत बसू नका, कारण त्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा आपला प्रचारात जास्तीत जास्त वेळ घाला घालवा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि उमेदवाराच्या बाबत बोलायचं झालं तर उमेदवार हा शेजारच्या नागापूर गावचा काय आणि आपल्या वळती गावचा काय, तर आपण सर्वजण समजतो हा आपल्या वळती गावचाच उमेदवार आहे, कारण तालुक्यातून आपण सर्वाधिक लीड लोकसभेला दिले आंबेगाव तालुक्यातून, आणि तेच लीड आपल्या गावचा उमेदवार या नात्याने ते लीड अबाधित राहील राहील अशी मी आपल्याला आशा व्यक्त करतो. आणि सगळ्यात जास्त एक नंबरचं लीड या वळती गावातून देवदत्त निकम साहेब यांना राहील.
हे अशी मी आशा व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार करावा आणि आपल्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावे. आणि तेरा तारखेला पवार साहेबांची सभा दुपारी साडेचार वाजता मंचर या ठिकाणी आहे. सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
वाजली ना आता, आता काय राहिलं? आता हो घातलेल्या आपल्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकाच्या प्रचाराचा आज शुभारंभ आपण आपल्या गावामध्ये या ठिकाणी करतोय. परिवर्तनाची जबरदस्त अशी लाट तालुक्यामध्ये आलेली आहे. आता परिवर्तन हे अटळ आहे. समोरच्या मंडळीला देखील त्या ठिकाणी कळून चुकलंय की बदल हा निश्चित घडणार आहे आणि म्हणून आता आपल्या सगळ्यांवरती एक मोठी जबाबदारी येऊन राहिलेली आहे की आता लहान सहान गोष्टी कुठल्या पण काढायच्या, कुठं पण बदनामी करायची, खालच्या दर्जात जाऊन खालची वाक्य बोलायची, येडी गबाळी कोणतरी उभी करायची, काहीतरी ओतून घ्यायचं, असा हा एकंदरीत कार्यक्रम चालू आहे. आणि या ठिकाणी खरं तर आता गेली दहा दिवस आपण पाहतोय तालुक्याचा विकास राहिला बाजूला आणि राजकारण फिरतंय फक्त फिरतंय बोगद्याभोवती. नक्की बोगद्याचं राजकारण काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता बोगदा होतोय, बोगदा होतोय का न होतोय भाग पुढचा आहे, पण आज बोगद्याशिवाय सांगण्यासारखं काहीच नाही. कारण गेली पस्तीस वर्षे ज्यांनी तालुक्याचं नेतृत्व केलं, आम्ही त्याविषयी बोलून गेलो की मी लहान असताना माझा बाप मला सांगायचा, वाळू साहेबांनी धरण बांधलं, साहेबांनी केटी बांधलं, साहेबांनी विमानशंकर कारखाना केला, पर माझ्या पोराला मी तेच सांगतोय. झाली वीस वर्षे माझं पोर आहे, त्या पोराला तेच सांगायचे. अरे पस्तीस वर्षात एवढंच काय फक्त ऐकायचं आम्ही, काय विकास याला विकास आहे का? आणि पवार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कामं झाली. जोपर्यंत काल तुम्ही सांगत होतात हे पवार साहेबांनी केलं, ते पवार साहेबांनी केलं, आणि आज पवार साहेबांवरती वेळ आल्यानंतर तुमचा शब्द निघत नाही. काल तो एक जण कोणतरी तो आमदार बोलला गेला, काल खऱ्या अर्थाने ते बोलू नये आणि मला देखील बोलताना चीड येते त्या गोष्टीची का पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदली करणारे, आणि हा आरामखोर म्हणतो चेहरा बदलायचा मी काय तुझ्या चेहऱ्यासारखा करायचा काय? अरे एवढी खालची दर्जाची भाषा, याचा निषेध साधा या आमदारांनी करू नये या गोष्टीचा. ही भाषा जर यांची असेल तर येणारी निवडणूक ही निश्चित तुम्ही आम्ही सगळ्यांनी हातात घेतलेली आहे. प्रतिसाद खूप मोठा आहे. या ठिकाणी खरं तर सांगून जात असताना बोलण्यासारखं खूप काय असलं तरी पण प्रचार हा प्रचार असतोय. आपल्याला घरोघर जायचे. आज तुमच्या वळतीमधून मी काल राजनीती सभा पाहिली, हा राजनीतिकारांनी मला आव्हान केले, आम्ही पुढं का तुम्ही पुढं, आणि निश्चित मी त्या ठिकाणी सांगितलं का तुमच्यापेक्षा एक ते टक्का आम्ही पुढंच घेऊ. म्हणून.
सगळ्यांनी या ठिकाणी ताकद लावायची. इथं लाभार्थी लाभार्थी बोंबलायची काही कारण नाही. ज्याला लाभाची पदं भेटली ते लाभार्थी, आमच्यासारख्या फक्त चहा बिस्किटावरच लाभार्थी, आम्हाला काय मिळाले तेव्हा तसं काही विषय नाही घ्यायचा. कोणी कोण म्हणते हा तिकडे गेला, कोण तिकडे गेला, अरे जाणारे जातात माहिती, त्याच्यामागे निष्ठा काहीतरी त्या माणसाची कर्तबगारी आहे. आज ज्याच्या सुखदुःखामध्ये जो माणूस सामील झाला, आपण म्हणतो पस्तीस वर्ष विकास केला विकास केला, विकास त्यांनी एकट्याने नाही केला. आणि विकास काय साहेब व्हायच्या अगोदर विकास नाही झाला. कोणीही माणूस असल्या उद्या मी आमदार झाल्यानंतरच विकास करेन. आमदार व्हायच्या आधी कोणी विकास करायचा म्हटलं तरी सत्ता हाताशी लागते, पैसा हाताशी लागतोय.
पाच मिनिटं निघणार इथून वळतीतून.
ज्या वेळेला आमदार साहेबांनी वरून पैसा मंजूर केला त्या वेळेला ते कार्यालयाचं काम आणि विकास कामं करून याचं काम निकम साहेबांनी केले, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. साहेब आज दिल्लीमध्ये बसून होते, साहेब मुंबईत बसून होते. आज जी धावपळ झाली कारण साहेबांच्या खांद्यावरती जुगाड होतं आणि म्हणून निकम साहेब सगळी धुरा सांभाळत होते. आज पळापळ झाली. आज जर निकम साहेबाला जर त्या ठिकाणी तुम्ही नियम लावला असेल का एक माणूस एक पद, आणि ज्या माणसाने शेतकऱ्यांसाठी एवढे अतोनात कष्ट उपसले आणि त्याला ज्या वेळेला देत असताना तुम्ही जर म्हणतात की ऐन टायमाला फॉर्म भरल्यानंतर म्हणता की तुम्हाला थांबावं लागेल, अरे मग तुमचा पुतण्या का नाही थांबवला? किती इलेक्शन लढला? काय काय त्यांनी प्रचार केला? काय त्यांनी विकास केलाय? तुमच्या पद पुतण्याला पद ही काय खिरापत आहे का? तुमच्या फक्त घराण्याशिवाय सगळं चालतं. आमच्या शेतकऱ्याच्या पुत्रांनी एक पद द्यायचं म्हणत तर तुमची सगळी ही चांडाळ चौकडी उभी राहिली. आणि कोण काय सांगतोय कोण काय सांगतोय, याला थांबव त्याला थांबव, डोळेजड झालं म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत, ध्यानात घ्या. हे घराणेशाही थांबवायचे असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी देखील आज डुप्लिकेट उमेदवार आणण्याचं काम केले, ज्याला तिने कधी पाहिला नाही, आम्हाला माहीत नाही. आम्हाला फक्त नागापूरला निकम आहेत, राजनाला निकम आहेत. आता हा निकम कुठून आला याचाही काय तपास लागत नाही. आणलाय म्हणजे कुठून आवस याच्यावरून कुठून भोसरीवरून आणलाय, हा पिंपळे सौदागरचा मग निकम, बरं येऊ द्या आला तर निकम. आता कधी कधी आपल्या साहेब आमदार झाले, समजा त्यांना नाही येता आलं कार्यक्रमाला तर याला आणि जाऊ आपण, हे बाबा मग आता आता काय त्याला करायचं बा, आता आणलायच तुम्ही, आता सांभाळू आम्ही, कसं काय एवढा विचार करायचा? लोक सुज्ञ आहेत, तुम्ही काही करा, कसंही करण्याचा प्रयत्न केला तर ते होत नाही. मतदान आपण सोसायटीचं मतदान लढतो, एका टायमाला सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस चिन्ह असतात, अठ्ठावीस नावं असतात, तरी आमची माता भगिनी बरोबर चिन्ह त्या शिका आणतात आणि त्यांना निवडून येते. त्यामुळे तुम्ही कितीही खेळ करायचा प्रयत्न केला तरी हे काही घडणार नाही. ही सगळं ठरलेला सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडणार आहे. पवार साहेबांची सभा होईल त्यावेळेला हा सगळा त्या ठिकाणी तालुक्याचा सगळंच त्या ठिकाणी ओपन होऊन जाईल. आता सगळ्यांना विनंती एकच राहील की आपल्या वाडी व्यवस्थित सगळीकडे आता शेवटच्या सात आठ दहा दिवस आता आपला उमेदवार तसं पाहिलं तर त्यांच्या तोडीमध्ये त्या बाबतीत कमजोर आहे आणि आपण आज त्याला वर्गण्या देऊ देऊ आपण पदरमड करून प्रचार करतोय. म्हणून आता या ठिकाणी खरं तर आता येईल लक्ष्मी येईल, पण आता आली लक्ष्मी तर काय घ्यायला आम्ही नाही म्हणणार नाही, तिचा अवमान करता येत नाही. लक्ष्मी ती हा, आणि ते घेतलीच पाहिजे, हा, आणि तिचा सत्कार केला पाहिजे. आता मग आता मोदी साहेबांनी तुम्हाला आम्हाला गेली किती वर्ष आपल्याला पैसे वाढतात शेतकरी सन्मान निधीचे, म्हणून शेतकऱ्यांनी काय एकट्याचं सरकार भरून दिलं का तिथं? नाही जमलं ते. अहो लोक शहाणी आहेत, सगळ्यांना कळते. तो दोन दोन हजार दिले माहिती काय आम्ही काय विकलं गेलो का? तुम्ही बहिणीला पंधराशे दिले माहिती काय बहिणी विकल्या गेल्या का? असं होत नाही कधी. कुणी काही म्हटलं तरी तो प्रचार अपप्रचार आहे सगळा. आणि व्हॉट्सअपला कोणी उत्तर द्यायचं नाही कोणाला. गावातली शांतता आबाधित राहिली पाहिजे, कारण त्यांनी दोन चार अशी पिलावळ सोडलेली आहे की ते खालच्या दर्जाच्या कमेंट करतात. आम्ही वाचतो, आमची आग होती, परंतु हा काळ त्यातला नाही आहे. आणि मग एकाचा हिसाब चुकता करण्याचं काम आपण तेवीस तारखेनंतर निश्चित करू, हिसाब चुकता करू, जरा यायचं. फक्त तुम्ही कोणी तोंडाला लागायचं नाही. माझी विनंती असेल सगळ्यांना की व्हॉट्सअपवरती कधी कोणी अजिबात कमेंट करायची नाही. आपला प्रचार चांगल्या तऱ्हेने चालला आहे, आपली बाजू खूप चांगली आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतोय की आज जसे जमा झाला तसे आपापल्या वाडी व्यवस्थेत प्रत्येकाने आता काम नेमून दिलेलं आहे तुम्हाला, त्या पद्धतीनं प्रचार करायचा आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला खरं तर ते लक्षात घ्यायचं, तुतारी वाजवणारा माणूस आता त्याने जो खेळ केला मागच्या वेळेला आणि ज्या उमेदवाराला झटका बसला त्यावेळेला त्याला आता काय काय नाव दिलं, ट्रम्पेट काय नाव दिलं त्याला, हा ती पिपाणी.
तीन नंबरचं बटन, तीन नंबरचं ब तीन नंबर, तीन नंबर.
आता पिपाणी सारखी आणि मग ते तुतारी सारखी आणि ते दुसरी एक आणखी एक ट्रम्प.